पाचोड एक नामांकित असून या गावामध्ये अनेक वर्षांपासून जनता हॉटेल ही परिचित आहे. जनता मालक हाजी रसूल शेख यांचे दोन पुत्र मौलाना हननान व मौलाना मन्नान. हॉटेल मालक हॉटेल चालक मौलाना हन्नान यांचं अंदाजे अठरा ते एकोणावीस लाख रुपयांचं नुकसान झालं व मौलाना मन्नान यांचे पाच ते सहा लाख रुपयांचं नुकसान झालंय. तीस ते पस्तीस वर्षांपासून हॉटेलचे व्यवसाय करतात. बीडपासून तर छत्रपती संभाजीनगर तथा औरंगाबाद प्रत्येक प्रवासी येथे चहा व नाश्ता करण्यासाठी थांबत आहेत. परंतु पंधरा एप्रिल रोजी रात्रीचे वेळेस समोरील शेडचे पत्रे फाडून अज्ञात व्यक्तीनं चेतवण्याचे काम केले. कारण सी सी टी व्ही फुटेजमध्ये हातामध्ये कॅन असलेल्या व्यक्ती काही प्रमाणामध्ये दिसत आहेत. त्याकरिता संशय व्यक्त करण्यात येत आहे. याचमुळे हॉटेल चालकाला संशयित आहे. यामध्ये अनेक कंपनीचे फ्रीज, अनेक सामग्री व खाण्याचे अनेक कंपनीचे नामांकित पदार्थ, कोल्ड्रिंक्स, मिठाई, पापड, वेगवेगळे पदार्थ असून संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. यामध्ये अंदाजे वीस ते पंचवीस लाख रुपयांचं नुकसान झालं आहे असं कळतं आहे. पंचनामे करून लवकरात लवकर शासनानं नुकसान भरपाई करावी अशी मागणी पाचोड परिसरात होत आहे. प्रतिनिधी जिब्राईल पटेल, बुलंद आवाज, पाचोड.